नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updatesमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टी प्रवास मोफत. आताच हे कार्ड काढा आणि मिळवा मोफत एस टीचा प्रवासांचा लाभ. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्याला एस टी प्रवासामध्ये कशा प्रकारे सवलती मिळतील याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी एस टी प्रवासाबाबतची खूप महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. प्रवास करत असताना शासनाद्वारे आता एस टी महामंडळाकडून नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण आता तुम्हाला प्रवास दरम्यान या गोष्टी जवळ ठेवणे बंधनकारक ठरणार आहे. कारण एस टी महामंडळातर्फे आता एक नवीन परिपत्रक काढण्यात आलेले आहे. त्या परिपत्रकामध्ये काय नमूद केलेले आहे याबाबतही सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. प्रवासी मित्रांनो, मागील वर्षाच्या एकतीस तारखेला जे परिपत्रक संपूर्ण एस टीला डेपोला तातडीने पाठवण्यात आलेले आहे, ज्येष्ठ नागरिकांकरिता सवलती ग्राह्य धरण्यात येणाऱ्या ओळखपत्राबाबत ज्येष्ठ नागरिक पासष्ट वर्षापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत तसेच पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांकरिता एस टी प्रवास मोफत करण्यात आलेला आहे. मात्र पासष्ट वर्ष ते पंच्याहत्तर वर्षामध्ये जे नागरिक येतात त्यांच्याकरता एस टी महामंडळातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता Maharashtra राज्यामधील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांकरता राष्ट्रीय वाहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवास सवलत लागू करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे राज्यामधील पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांकरिता राष्ट्रीय वाहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये पन्नास टक्के प्रवास देण्यात आलेला आहे. सदर शासनाच्या निर्णयानुसार बावीस आठ दोन हजार बावीस आनंद सर्व विभागीय कार्यालयामध्ये परिपत्रक सूचना निर्मित करण्यात आलेले होते. मित्रांनो, सदर परिपत्रकामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरिता सवलत मिळावी याकरता आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच निवडणूक ओळखपत्र, केंद्र राज्य सरकारतर्फे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांकरता व कर्मचाऱ्यांना दिलेली ओळखपत्रे, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन तसेच तहसीलदारातर्फे मिळालेली ओळखपत्रे, राष्ट्रीय महामंडळाद्वारे देण्यात येणारे स्मार्ट कार्ड तसेच आधार ही ओळखपत्र आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. मात्र वाहकाद्वारे वरील नमूद ओळखपत्रे ज्येष्ठ नागरिक प्रवास करता असताना तक्रारी कार्यालयात प्राप्त होत आहे. यामुळे आपणास पुन्हा एक वेळेस कळून येते की या संदर्भीय परिपत्रकाद्वारे नमूद ओळखपत्राच्या आधारे ज्येष्ठ नागरिकांना प्रवास भाड्यामध्ये सवलत अनुज्ञ करण्याबाबत सूचनाद्वारे आगार महाव्यवस्थापक याविषयी देण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. यामुळे ज्येष्ठ नागरिकांची तक्रारी उद्भवणार नाही अशा प्रकारची दक्षता घेण्यात यावी. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.